नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठरलं तर मग मालिकेमधील मधुभाऊंच्या खऱ्या आयुष्याबद्दलची थोडीशी माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, जी माहिती तुम्हाला ऐकून खूप मोठा धक्का बसू शकतो. तर मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. जर तुम्ही ही मालिका पाहत असाल तर या व्हिडिओला तुम्ही नक्कीच लाईक करू शकता मित्रांनो, आणि पुढे आपण वळण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, मधुकर पाटील हे आपल्याला मालिकेमध्ये दिसतात सायलीच्या वडिलांच्या भूमिकेमध्ये. तर मित्रांनो, यांचं जे आहे ते मूळ गाव मुंबई आहे आणि मुंबईमध्येच त्यांचा जन्म जो आहे तो झालेला आहे. मित्रांनो, लहानपणापासूनच त्यांनी छोट्या मोठ्या नाटक स्पर्धांमध्ये देखील काम केलं होतं आणि दूरदर्शन वाहिनीने त्यांना एक वेगळीच ओळख निर्माण करून दिली. मित्रांनो, दूरदर्शन वाहिनीवरती सोनपावलं आणि अशा अनेक जुन्या सिरियल्स यायच्या, त्यामध्ये त्यांनी काम केलं होतं. मित्रांनो, जाणून घेऊयात त्यांच्या परिवाराबद्दल. तर मित्रांनो, त्यांना दोन मुली आहेत आणि एक मुलगी त्यांची चांगली डान्सर आहे आणि ती मुलगी सध्या खूप मोठं नाव देखील कमावत आहे. तर मित्रांनो, ही होती काही मधुकर पाटलांच्या आयुष्याबद्दलची खरी माहिती. जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ अपडेटसह. धन्यवाद मित्रांनो.